Hello friend, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज मी तुम्हाला beet टोमॅटोची पुरी बनवून दाखवणार आहे. एकदम हेल्दी अशी आपण पुरी बनवणार आहोत. त्यासाठी मी काय काय घेतले ते सर्वात आधी पाहूया. एक मोठ्या साईजचं beet घेतलेलं आहे, मोठ्या साईजचा एक टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, पाच सहा हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कोथिंबीर, लसूण आणि मिरची घातलेली आहे. आता हे आपण वाटून घेऊया. मिरची, लसूण आणि कोथिंबीर हे वाटून घेतलेलं आहे. आता beet आणि टोमॅटो आपण कट करून घेऊया. beet आणि टोमॅटो कट करून घेतलेला आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आता काढून घेऊ. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण beet आणि टोमॅटो घालूया आणि थोडंसं पाणी टाकून हे मिक्सरवरती आपण फिरवून घेऊया. दोन्ही एकत्रच करून आपल्याला वाटून घेतलं तरी चालेल. आता थोडंसं पाणी घालू. हे बघा, beet आणि टोमॅटो आपण छान असं वाटून घेतलेलं आहे मिक्सरवर. मस्त असं मिश्रण झालेलं आहे त्याचं. आता आपण बाकीची प्रोसेस करूया. या भांड्यामध्ये मी आधी अर्धी वाटी छोटी पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. आता हे आपण अजून एक वाटी गव्हाचं पीठ घालू. मस्त हेल्दी अशा आपण पुऱ्या बनवणार आहोत beet आणि टोमॅटोच्या. आता यामध्ये आपण थोडंसं ज्वारीचे पीठ टाकू, थोडंसं तांदळाचं, एक दोन तीन चमचे नाचणीचं पीठ आणि बाजरीचं पीठ घालू. आता हे हे सर्व मी पीठ यामध्ये घालून घेतलेलं आहे. तुमच्याकडे हे पीठ अवेलेबल नसेल तर तुम्ही तुमच्याकडे जे पीठ आहे ते वापरून सुद्धा मस्त हेल्दी अशा पुऱ्या बनवू शकता. आता या पिठामध्ये आपल्याला अजून एक वाटी गव्हाचं पीठ घालायचं आणि आता आपण जे beet आणि टोमॅटो वाटून घेतलं होतं ते यावर काढूया. मस्त हेल्दी अशा पुऱ्या तयार होतात बघा, एकदम मस्त आणि हेल्दी अशी पुऱ्या, टोमॅटो आणि बीटच्या पुऱ्यांची ही recipe आहे. आता आपण जे मिरची, लसूण आणि कोथिंबीर वाटलेलं ते पण घालू. धने पावडर घालूया, त्याचबरोबर थोडीशी जिरे पावडर. आता चवीनुसार मीठ घालू आपण. मीठ घातलेलं आहे. आता थोडंसं ओवा घालू. इथे आपण ओवा पण घालत आहोत. आता हे छान आपल्याला मळून घ्यायचं आहे मस्त असं. तर आता हे आपण मळून घेऊया.
यामध्ये आपल्याला पाणी नाही घालायचं. या जे आपण beet आणि टोमॅटोचं मिश्रण करून घेतलं होतं त्याने छान असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम हेल्दी अशा पुऱ्या तयार होतात. जर गरज पडली तरच थोडंसं पाणी आपण घालून पीठ आपलं छान घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. आता आपण हे पीठ चांगलं मळून घेऊया. इथे मी पीठ आपलं छान मळून घेतलंय. बघू शकता किती छान असं पिठाला आपल्या कलर आलेला आहे. मस्त असं हे पीठ आता पुरी बनवण्यासाठी आपण मळून घेतलेलं आहे. आता हे आपण दहा मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवूया आणि दहा मिनिटानंतरून आपण पुऱ्या बनवायला सुरुवात करू. आता हे झाकून ठेवूया आपण दहा मिनिटे. या ताटामध्ये मी छान अशा आपल्या पुऱ्या बघा लाटून घेतलेल्या आहेत. मस्त गोलगोल अशा आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आपलं तेल पण गरम झालेलं आहे बघा. छान आता आपण पुऱ्या आपल्या तळून घेऊया. तेलामध्ये आपली पुरी सोडलेली आहे आणि छान अशी आपण तळून घेत आहोत पुरी. बघा तुम्ही किती छान अशी फुगलेली पण आहे मस्त अशी पुरी आणि एकदम हेल्दी recipe आहे जी तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता, स्नॅक्समध्ये आपण खाऊ शकतो. नक्की करून बघा तुम्ही पण अशा पद्धतीने. बाकीच्या पण पुऱ्या तळून घेऊ. मस्त बारीक गॅसवरती आपल्याला छान अशी पुरी आपली तळून घ्यायची आहे. बघा किती मस्त केली आहे पुरी, आहे का नाही मस्त अशी beet टोमॅटोच्या पुरीची recipe. आता अशाच आपण सर्व पुऱ्या तळून घेऊया. अशी टमटमीत अशी आपली पुरी फुगलेली आहे. मस्त अशा आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत मैत्रिणींनो. एकदम हेल्दी अशी recipe आहे, नक्की करून बघा ही recipe. आता आपण काढून घेऊया पुऱ्या. किती छान झाली बघा पुरी. या चाळणीमध्ये मी छान अशा आपल्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहे. बघू शकता किती छान अशी आपली पुरी तयार झालेली आहे. आता आपण एका डिशमध्ये सर्व करूया. या डिशमध्ये आपण पुऱ्या सर्व करूया. मस्त अशा आपल्या पुऱ्या तयार आहे. तुम्ही या पुऱ्यांसोबत चटणी, सॉस पद्धतीने ही beet टोमॅटोच्या पुरीची recipe करून बघा. माझी recipe तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि अशाच माझ्या नवनवीन व हेल्दी recipe पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.